स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओ, ते पण अगदी मनापासून. तर आजचा विषय एकदम हार्ड आहे. आपल्याला 50 किलोचा पुलाव बनवायचा आहे आणि आज कनी पुलाव बनवायला वहिनीने सुद्धा मदत केली. आणि मामा काय म्हटलं, भाच्या पेटव का रे बाबा? म्हटलं कोणाला पेटवतोस? मामा म्हटलं अरे भाच्या शेगडी पेटवतो रे. अशी शेगडी पेटवली आणि तेवढ्यात कनी दाद्यानं कनी फोडणी मारायला सुरुवात केली. दाद्या मला म्हटले बघ सोन्या, इकडं 25 किलो आणि इकडं 25 किलो, असा दोन्ही मिळून कनी 50 किलोचा पुलाव बनवायचा बघ. आणि मला म्हणाले अरे बास की रे व्हिडिओ, बास की रे व्हिडिओ, किती जे व्हिडिओ बनवतील, जरा काहीतरी कामाला लागलं लगेच. मी पण उलातनं हातात घेतलं आणि दादाला म्हणा अरे भावा टेन्शन कशाला घेतोस, मी तुझा भाऊ आहे की नाही, मग टेन्शन घ्यायची काय गरज नाही. माम्याने लगेच की नाही तांदळाच्या पिशव्या इकडे तिकडे टाकल्या आणि दादाने एक भांडं का नाही भाताचं तयार करून का नाही विषय कट करून टाकला आणि दुसरं भांडं पण त्याचा पण विषय कट करून टाकला. नंतर ना त्याच्यावर कांदा, काजू आणि कोथिंबीर टाकल्या. I I I I काय जबरदस्त दिसाल तर माहिती आहे, असं तोंडाला का नाही नुसतं का नाही पाणी सुटलेलं बघा. आता काय सांगू तुम्हाला, दाद्यानं का नाही नंतर ना का नाही असं का नाही पातेल्याचं झाकण जे उघडले,
अगाय कसला खतरनाक वास आला.
ही दोन्ही पातेल उचललीत आणि टेम्पोत भरून ठेवलीत. आता ह्यो प्रसाद कुणीकडे घेऊन चाललोय आणि कोणत्या मंडळाचा आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत समजलं. तोपर्यंत चला टाटा बाय बाय शिव आणि टेक केअर.